पहिला चेंडू अमित याचा प्लेस केलाय, एक धाव मिळवले ऋषी याने. फुलटॉपमध्ये चेंडू सुरेख प्लेस केलाय, चेंडू आता सीमारेषे दिशेने नैसर्गिक वाढतोय. एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव पूर्ण केली जाते. दोन धावाने संघ पुढे सरकतो. संघाच्या तीन धाव फलकावर लागतायत. सुरेख प्लेसमेंट समीर मात्र या ठिकाणी ऑन फायर होतो. चेंडू जातोय सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी. रामदास क्रीडा मंडळ घाडेवाडी यांच्या वतीने आयोजित केलेल्या या एक ग्रामपंचायत क्रिकेट स्पर्धेतील दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना हे चालू. वरदान देवी रानवी विरुद्ध फाय झिरो आबलोली यांच्या दरम्यान एक धाव पूर्ण केले, संख्या होती दहा. सामना
नऊ वाजतील रात्री.
पुढे अमित सुरेख प्लेस करतो ऋषी, चेंडू हवेत आहे, झेल होतो का पाहायचा, झेल सुटला जातोय. अमन मात्र या ठिकाणी झेल सोडतोय. आता अमित सुरेख चेंडू, चेंडू पुन्हा एकदा सीमारेषे दिशेने जातोय चार धावांसाठी. समीर मात्र सुरेख फटकेबाजी करतोय. धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या होते सोळा. स्ट्राईकला ऋषी पाहायचा आहे, एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं अमन. पहिल्या सामन्यामध्ये उपस्थित होतोय, मात्र दुसऱ्या सामन्यामध्ये या ठिकाणी उपस्थित होतोय अमन. सामना करतोय ऋषी, अशा पद्धतीने सामना करतोय. पंचाच्या आवाज मारा करतोय. चांगला चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये घेतला आला नाही, मात्र या ठिकाणी धावची संधी नाही. आता मात्र या ठिकाणी ऋषीने चांगला निर्णय घेतलाय.
हं? पैसे तुझ्याकडे ते माझ्याबरोबर नाही. दुकानाला सांग आम्ही दोन दिवसांनी पैसे देऊ. दुकानाला सांग दोन दिवसांनी पैसे.
धावसंख्या झाली अठरा. वरदान देवी रानवी संघ प्रथम फलंदाजी करताना सुरेख चेंडू आठच्या पट्ट्यामध्ये येत नाही तो अमन कदम याचा चांगला चेंडू म्हणावा लागेल. संघाचे अठरा. अमन सुरेख चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये एक धाव मिळते. बायच्या रूपाने एका धावेने संघ पुढे सरकतोय. धाव संख्या संख्या होते एकोणीस.
सुरू आहे. गोलंदाज अमन एका बाजूला फायझ इलेव्हन आबलोली तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी पाहतोय आपण या ठिकाणी वरदान देवी रानवी. सुरेख चेंडू हवेत आहे, पाय त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं जातं का, झेल टिपला जातोय, ऋषीची खेळ संपुष्टात होते. धावसंख्या होते एकोणीस.
अजून नाही करून दवा नको.
एक गडी बाद एकोणीस अशी धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना वरदान देवी रानवी खेळ खेळत आहे, तेवढा खेळायचा आहे. खूप उशीर होतोय, अजून खूप सामने या ठिकाणी खेळायचे आहेत. मला विनंती आहे.
तीन वाजले तरी भेंडी अजून तीन सामने खेळवायचे.
षटक संपते, दोन षटकांचा खेळ संपतो, धावसंख्या होते एक गडी बाद एकोणीस. एक गडी बाद एकोणीस अशी धावसंख्या होते वरदान देवी रानवी संघाची. सुरेख चेंडू मात्र या ठिकाणी थोडस धावची संधी, या ठिकाणी धावची संधी होत नाहीये. समीरने मात्र या ठिकाणी संधी दिली आहे स्वप्नीलला. धावसंख्या होते वीस. पियुष आपल्या षटकातील पुढे चेंडू घेऊन सामना करतोय स्ट्राईकला. स्वप्नीलला पुलटा त्या चेंडू चेंडू हवेत आहे, चेंडू जातोय जाही क्षेत्राकडे एका धावेसाठी. कांबळे एक चांगली फटकेबाजी करावी लागणार स्वप्नीलला, नाही तर समीरला या ठिकाणी संधी द्यावी लागणार.
हे का आली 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 आली
सुरेख प्लेसमेंट करतोय, थोडी ताकद लागली पाहिजे होती. ऑफच्या दिशेने दिला जातोय चेंडू, ढकलला जातोय. एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नाही. सो दोन धाव सुरक्षित पूर्ण केल्या जातात. चांगला या ठिकाणी चेंडू फेक होतोय. दोन धावाने संघ पुढे सरकतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर तेवीस धाव फटकार लागतात.
बरोबर झालं.
सुरेख प्लेस केला जातोय. एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नाही. एका धावेवरती समाधान मानलं जातंय. एका धावाने संघ पुढे सरकतोय. धाव संख्या होते. रामदास स्वामी क्रीडा मंडळ घाडेवाडी यांच्या वतीने आयोजित केलेल्या एक ग्रामपंचायत क्रिकेट स्पर्धेतील सामना सुरू आहे. एका धावेवरती पुन्हा एकदा समान व्हावं लागतंय समीरला. पहिलं षटक पाहिलं, पहिल्या षटकाच्या पहिल्या षटकामध्ये चांगली धावसंख्या.
लागेल हे पोरा झोपतोच आहे नाही तिथे.
चेंडू जातोय जाहीर क्षेत्राकडे आहे. चौथं षटक घेऊन येतोय, सामना करतो स्ट्राईकला समीर समीर कांबळे. पुढे मारण्याचा प्रयत्न, बीट होतोय चेंडू मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाहीये.
पुन्हा आपण आपल्या षटकातील पुढे चेंडू सुरेख चेंडू पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यश मिळतंय. पुन्हा एकदा अमन सुरेख प्लेस केली जाते. झेलची संधी, झेल टिपला जातोय. सूरज मात्र कोणती चूक करत नाहीये. समीर कांबळे खेळी संपुष्टात येतोय. समीर बाद होतोय. एक दोन गडी बाद सव्वीस अशी धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना रानवी संघाची. पुन्हा एकदा चेंडू फसवतोय साहिलला सुद्धा या ठिकाणी अमन कदमाचा अतिशय सुरेख षटक पाहायला मिळालं. तिसरं षटक या ठिकाणी पाहतोय आपण. तिसऱ्या षटकामध्ये सुद्धा धावसंख्या दिली नाही. आता चौथं षटक या ठिकाणी पाहतोय आपण अमन कदमाचं. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यश मिळतंय. तो अमन कदम पाच चेंडूमध्ये एकही धाव दिली नाही. निर्धाव चेंडू टाकले तर पाचही. पुढे अमन आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सामना करतो स्ट्राईकला तो अर्थातच समीर. सुरेख साहिल सुरेख प्लेसमेंट करतो. चेंडू होती सीमारेषेबाहेर सहा धावांसाठी. पाच आहे कोणाचं नाव सांगायचं कृपया. धावसंख्या झालेली आहे दोन गडी बाद बत्तीस अशी धावसंख्या फलकावर लागले. आयुष पहिल्या चेंडू स्ट्राईकला. स्वप्नीला पायावरती आदळतोय चेंडू. धावची संधी मात्र होत नाहीये. शेवटचं षटक चालू आहे रानवी संघासाठी फायझर आपल्या संघाकडून. सुरेख चेंडू आला आहे पायाच्या ठिकाणी क्षेत्ररक्षण जात आहे. झिरो तो पायाचा झिरो जीवदान मिळतोय साहिलला. दोन धाव केली जातात. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न. दोन धाव पूर्ण केले जातात. दोन धावाने संघ पुढे सरकतो. पस्तीस धाव संख्येवर पोहोचतो. पस्तीस. आयुष सुरेख चेंडू मात्र या ठिकाणी बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. क्षेत्ररक्षण चांगलं होतं. एक धाव पूर्ण केली जाते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. चेंडू बाकी आहेत. पुढे आयुष्य सुरेख चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. कट लागते. बॅट कट होते आणि सरळ यष्टीच्या मागे जातोय चेंडू एका धावेसाठी. सर्व क्रीडा मंडळ गाडीवर यांच्या वतीने आयोजित केलेल्या एक ग्रामपंचायत स्पर्धेतील सामना सुरू आहे. सुरेख प्लेस केले, एक धाव पूर्ण केले आणि चेंडू आता सीमारेषे बाहेर चार धावांसाठी.
पैशाचा काय ना आता त्यांना
दोन गडी एक्केचाळीस धावसंख्या. सुरेख प्लेस केले. शेवटचा चेंडूवरती एक धाव मिळते. दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न झाले. बेचाळीस त्रेचाळीस धावांचं उद्दिष्ट समोर ठेवलंय.
रोहित आपल्या षटकाच्या पुढील चेंडूवर सामना करतोय. मकरंद ऑफच्या दिशेने टाकत होते, सुरेख प्लेस केले, एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नाही, एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते रानवी संघाकडून. सावंत सर आणि बाळूबाकर कृपया आपण विनंती आपल्याला समालोचक कक्षात संपर्क साधा. एक धाव मिळते पुन्हा एकदा सुशांत आणि मकरंद फलंदाज आपल्या षटकातील पुढील चेंडूवर सामना करतो स्ट्राईकला मकरंद. पुन्हा चेंडू हवेत आहे, पाय सात या ठिकाणी चेंडू जातोय सीमा रेषेबाहेर चार धावांसाठी.
पप्पा
या ठिकाणी रोहित पुन्हा एकदा सुरेख प्लेसमेंट केली जाते, त्याच ठिकाणी या ठिकाणी फटका खेळला जातो, चेंडू जाते सीमा रेषेबाहेर चार धावांसाठी. पुन्हा एकदा रोहित आपल्या षटकातील पुढे चेंडू सामना करतोय मकरंद. या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. आता आपण रोहित फुलटॉस करतो, चेंडू चेंडू जाते सीमा रेषे दिशेने जाहीर क्षेत्रामध्ये जाते दोन धावांसाठी. पहिले षटक संपलेल्या पहिल्या षटकाच्या समाप्तीने धावसंख्या बारा. स्वप्नील बॉलिंग करतो स्वप्नील पहिला चेंडू घेऊन सामना करतो स्ट्राईकला सुशांत. चांगला या ठिकाणी चेंडू होता, मान दिला चेंडूला, एक धाव पूर्ण केली. धावसंख्येवर पोहोचतोय, संख्या फलकावर लागतात. स्वप्नील पुढे चेंडू घेऊन सामना करतोय तो मकरंद. चांगला चेंडू या ठिकाणी निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यश मिळतंय. स्वप्नील सुरेखा चेंडू जातोय सीमा रेषे बाहेर सहा धावांसाठी. मकरंद पवारच्या माध्यमातून फायझर संघाचा सलामीवीर पुन्हा एकदा फुलटॉसमध्ये चेंडू, पुन्हा एकदा सीमारेषे दिशेने जातो चेंडू दोन धावांसाठी डिक्लेअर झोनमध्ये. सुरेखा प्लेसमेंट केली जाते, पुन्हा एकदा चेंडू जातो सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी.
धावसंख्या होती एकतीस. त्रेचाळीस धावांचा पाठलाग करताना बारा धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी पुन्हा एकदा सुशांत या ठिकाणी झेलची संधी. झेल होतो का पाहायचा, झेल टिपला जातोय. पहिला धक्का बसतोय फायझ इलेव्हन संघाला. पवार एक गडी बाद एकतीस अशी धावसंख्या. दोन षटकांचा खेळ संपले. अतिशय तुफानी खेळी पाहायला मिळेल मकरंद कडून. तर मात्र सुंदर चेंडू अथर्व यांचा. पुन्हा एकदा सुरेखा चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी बीट होतोय चेंडू. या ठिकाणी आमचे सुरेखा चेंडू, तिसरा चेंडू निर्धाव. सुरेख गोलंदाजी अथर्वाची. पुन्हा एकदा या ठिकाणी अथर्व सुरेखा झेलची संधी, मात्र या ठिकाणी झेल मात्र होत नाहीये. एक धाव पूर्ण केली जाते. दुसरी धाव घेण्याचा इरादा नाही. एका धावेवरती समाधान लागतोय अमितला. पुन्हा एकदा अथर्व सुरेखा चेंडू प्लेस केली जाते. धावची संधी. षटक संपतोय. दोन तीन षटकाचा खेळ संपतोय. धाव संख्या होती तेहतीस. पुन्हा एकदा रोहित सुरेखा चेंडू. आता मात्र दोन धाव पूर्ण केल्या तर दोन धावांनी संघ पुढे सरकतोय. पस्तीस धाव फलकावर लागतायत. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी गोलंदाज आहे रोहित. चांगला चेंडू, आता मात्र निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यश होतोय. आता पूर्ण मैदान आहे फाईव्ह इलेव्हन संघाचे. सुरेख प्लेस करतोय चेंडू होतोय पाहायचा त्या ठिकाणी झेल होतो का? झेल मात्र टिपला जातोय. मकरंदची खेळी संपुष्टात येते. दुसरा खेळाडू तंबूत.
कोणा बघता
पुन्हा रोहित चांगला चेंडू उंचा मारता. पुन्हा एकदा झेलची संधी पाहायचा, झेल होतो का? पुन्हा एकदा झेल टिपला जातोय. अमनची खेळी संपुष्टात येते.
वाट लावली.
पाहायला मिळते वरदान रानवी विरुद्ध फायझ इलेव्हन आबलोली यांच्या दरम्यान. सुरेख चेंडू, चेंडू जातो ज्या क्षेत्राकडे डिक्लेअर झोनमध्ये एका धावासाठी.
म्हणजे
धावसंख्या सात चेंडू सात धावा.
हे घोवाला कोणी
पुढे पुढे चेंडू पुढे या ठिकाणी चेंडू होतो सीमारेषे बाहेर सहा धावांसाठी.
त्याला बरोबर हसमत असते. मग तुझी पोरगी मी
बाळू इलेव्हन सावळा संघाचा संघ कर्णधार यांनी या या ठिकाणी यायचं आहे. अजगोली संघाचा कर्णधार.
काय होतं दागिना करायचा पाहिजे तेवढा पुढं व्हायचा असं होतं म्हणजे तशा लग्नाला.